तो कोणत्या एमएमचा आहे किंवा कॉन्क्रीट करत असताना M30चं, M40चं, M10चं हे कुठलं आहे हे बघत असताना ते क्वालिटी प्रत्येक माणूस सर्वसामान्य देखील त्या ठिकाणी चेक करून त्याच्या तक्रारी करणार.
8% 2,40,000. जर 23 लाखाच्या एमबीतल्या त्या मुलाला मिळतात 14 लाख आणि ह्यांना जातात जवळजवळ 4 लाख. एवढ्या छोट्याशा कामात जर अधिकारी एवढ्या प्रमाणात पैसे खात असतील तर तापोळा महाबळेश्वर रस्ता 100 कोटीचा आहे. कोटोशी तापोळा रस्ता झालेला गेल्या वर्षीचा 68 कोटीचा. आज चालू असलेला मुगले रस्ता रेनोशी पर्यंतचा, आहेर ते रेनोशी रस्ता घ्या, शेळशीला ते रस्ते घ्या, करोड रुपये खाण्याचं काम या PWच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून
मंजूर झाले. आज 2 वर्ष टेंडर होऊन त्या तिथं काम चालू नाही. तिथं मोरणीच्या मंदिराबसली संरक्षण भिंत मोरणी तेव्हा स्वतः पाटील इथे उपस्थित आहेत, त्यांचा प्रश्न येतो.
दुसरा धनावडे साहेब दादा.
एक मिनिट, एक मिनिट, त्यांच्या विषय होत्या 2 मिनिट, त्यांच्या विषय.
म्हणजे ती त्याची टेंडर होऊन आज 2 वर्ष झाले, ते मागे लागले, ते तरी सुद्धा ठेकेदार तिथं काम करत नाही.
त्याच्या बाबतीत जर काही नुकसान झालं मंदिराचं तर त्याची सुद्धा रिकव्हरी आपण त्याच्याकडून करून घेऊ. त्याला आता त्यांनी जर या पुढच्या 3 महिन्यात, आता समजा ठीक आहे पाऊस आहे, अजून एक 15 दिवसात पाऊस बऱ्यापैकी उघडून जाईल, त्याच्यानंतर त्यांनी 3 महिन्यात जर नाही पूर्ण केलं तर त्याच्यावर पूर्णपणे दंडाचा प्रस्ताव आणि त्याला काळ्या यादीत टाकायचा प्रस्ताव पण सादर केला जाईल.
मोरणी गावासाठी असं म्हणत नाही मी.
नाही नाही, ठीक आहे, आलं हो.
ऐकून घ्या. हे 16 गावाचं न्यायालय काय, 16 गावचं न्यायालय.
डिपार्टमेंटमध्ये टक्केवारी दिल्याशिवाय कामच होत नाही. आता मला तो प्रश्न पडला अनेक वेळा, माझ्या घरी सुद्धा एसी सुद्धा माझ्या घरी जेवायला होते मी जिल्हा परिषद असताना. म्हणजे साहेब तुमची कौलाचं घर कसं करता, म्हणून मी कधी टक्केवारी मागितली नाही. मी टक्केवारी खाली असली 50 वर्षात मी सुद्धा बंगला बांधला असता. आणि अशी परिस्थिती आपल्या विभागामध्ये जी चालू आहे. मी
फुलांचं मोऱ्यांचं नेटवर्क उभा करण्यात आम्हाला बऱ्यापैकी यश आलंय. त्यात वन खात्याच्या अडचणी पण आम्ही बऱ्यापैकी दूर केल्यात. आता काम करत असताना काही ठिकाणी गेल्या मे महिन्यातच अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे आम्हाला काही प्रमाणात कामात अडथळे आले. असो, त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे झाल्यामुळे किंवा आमचे काही कामं अर्धवट स्थितीत पडले, ते कामं किंवा त्यात लँडस्लाईड झाल्या, लँडस्लाईडमुळे काही ठिकाणी परत रस्त्याचं नुकसान झालं. ते सर्व रस्त्यांचं नुकसान संबंधित ठेकेदार हे त्यांच्या स्वखर्चाने दुरुस्त करून देण्यास तयार आहेत. गेल्या 2 दिवसात आम्ही पूर्व 100
काय केली ते स्पष्ट करा.
जे जे निकृष्ट कामं आहेत, जे काही प्रगतीपथावर आहेत, त्यांच्या प्रत्येकाचा आपल्याकडे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतो. तो त्यांच्याकडे त्यांना पत्र, सर्व पत्र जे जे ठेकेदार आहेत संबंधित त्यांना पत्रावर केलेलं आहे. त्यांनी जर ते जर नाही केलं तर त्यांची जी सुरक्षा अनामत रक्कम आपल्याकडे जमा आहे त्यातून ते दुरुस्त करून घेतलं जाईल इतर ठेकेदाराकडून.
आता वर्क ऑर्डर झाले कामांची,
बऱ्याचशा कामांना
ती कामं चालू नाही.
बऱ्याचशा कामांचे वर्क ऑर्डर झाले आहेत, परंतु अद्याप नाही,
2-2 वर्ष कामं चालू रत्नप्रभा कंस्ट्रक्शन आमच्या तालुक्यात नाहीच पाहिजे.
रत्नप्रभा कंस्ट्रक्शन आमच्या तालुक्यात नाहीच पाहिजे. तुमचा रिपोर्ट तयार करा ब्लॅकलिस्टचा, तुमचा रिपोर्ट तयार करा ब्लॅकलिस्टचा. आमचं स्पष्ट समाजाच्या वतीने म्हणणं आहे. आप्पा बरोबर आहे काय? हा.
हो, आता त्यातल्या जे बऱ्याचशा निविदा त्यांनी जे कामं घेतले ते खुल्या निविदेद्वारे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्यांना असं कोणाला निविदा लायक असणार नाही.
आम्ही आम्ही म्हणतोय ना,
दुसरा एक मुद्दा एक फक्त माझा एक थोडं थोडं ऐकून घ्या की सध्या निधीचा प्रॉब्लेम आहे. आपण त्यांना तसे दंडाचे प्रस्ताव सादर केले होते, परंतु शासनाने निधी उपलब्ध नसल्यामुळे त्यांना शासन स्तरावर त्यांना मुदतवाढ 31/12 पर्यंत दिल्या गेल्या आहेत. त्यांनी जर 31/12 पर्यंत कामाला प्रत्यक्ष सुरुवात जर नाही केली तर मी स्वतः त्यांचा दंडाचा प्रस्ताव शासनाला सादर करेन.
नाही ना देशपांडे साहेब, आम्ही तुम्हाला अधिकाऱ्यांना भेटली जातो, त्याला जबाबदार 80% ठेकेदार आहेत ना. मग आमचं स्पष्ट म्हणणं आहे, तुम्ही तालुक्याचा रिपोर्ट तयार करा तुमच्या सर्व बांधकाम विभागाचा. या ठिकाणी 80% कामं ही रत्नप्रभा कंस्ट्रक्शनने घेतलेली आहेत. तो एकटाच ठेकेदार इथे आहे, सगळी कामं खराब करतोय, 2-2 वर्ष टेंडर घेऊन ठेवतोय, काम तिसऱ्या वर्षात चालू करतोय, तोपर्यंत त्याचा मधला जोखीम पिरियड आहे तो संपून जातोय. त्यामुळे आमचं म्हणणं आहे, आमच्या समाजाची मागणी आहे, तुम्ही तालुक्याचा रिपोर्ट तयार करा ना. आम्ही समाज तुमच्याकडे मागणी करतोय, रत्नप्रभा कंस्ट्रक्शन तो तालुक्यात तो नाही पाहिजे. आमच्या समाजाची मागणी आहे, तुम्ही रिपोर्ट करा.
ठीक आहे, मी काय करतो आता एक त्यांचा एक टोटल जे त्यांच्या नावावर जे कामाची यादी आहे ती आणि तुमचं निवेदन हे मी स्वतः शासनाला सादर करतो.
एज्युकेटेड इंजिनियरला पाठवा, पाठपुरावा आम्ही करतो.
शासन स्तरावर त्याच्यावर योग्य ती ऍक्शन घेण्याबाबत शासनाला आम्ही त्याच्याबाबत सविस्तर अहवाल सादर करतो.
आम्हाला ते किती दिवसात कळाल की तुम्ही तिकडे पाठवलंय ते?
नाही, आता त्यांच्याकडे जी कामाची यादी आहे ना त्याचा अहवाल आम्ही शासनाला एक पुढच्या आठवड्याला तयार करून पाठवतो किंवा यांच्याकडे टोटल एवढे काम आहेत, त्यातले एवढे काम प्रगतीत आहेत, एवढ्या कामाला त्यांनी अद्याप सुरुवात केलेली नाहीये, याबाबत शासन स्तरावर योग्य तो निर्णय घ्यावा. याबाबत 105 गाव समितीने असं असं आम्हाला निवेदन दिलं आहे किंवा हे काम
फिरलो मान्य, मग त्या संदर्भामध्ये लोक जमले, त्यांना सांगा जे आपण बघितलं ते निकृष्ट दर्जाचं काम झालंय का नाही झालं हे पहिलं सांगा.
हो हो ठीक आहे. नाही हे तुम्ही तुम्हाला तेच सांगतो की मे महिन्यात तिथं आपले अजून एक सिलकोट मारायचे राहिले, त्याच्यामुळे काही ठिकाणी आपले डांबरीकरण खसले किंवा तुटले ते सर्व ठेकेदार त्यांच्या स्वखर्चाने दुरुस्त करून किंवा नव्याने करून देण्यास तयार आहेत. याच्या बाबतीत माझी सगळ्यांबरोबर मिटिंग झाली आहे, त्यांनी सगळ्यांनी ग्वाही दिली की आम्ही आमच्या खर्चाने दिवाळीच्या आसपास जेव्हा सगळे प्लांट चालू होते तेव्हा आम्ही सगळे करून देऊ.
नवीन तक्रारींची गरज काय? मागच्या तक्रारींचं केलं काय तुम्ही?
ते तुम्हाला सांगतो, मागच्या तक्रारी ज्या ज्या आहेत त्या त्या बऱ्यापैकी त्याचं निराकरण केलेलं आहे. ज्या ज्या काही या पावसाळ्यात तयार झालेल्या आहेत अडचणी त्या 2 महिन्यात किंवा पुढील 3 महिन्यात सगळ्या पूर्ण निराकरण केलं जाईल त्याचं.
ठीक आहे.
तो प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेकडे तो रस्ता आहे.
कामं घेण्याचा निर्णय घेतील आणि या आंदोलनाच्या मागचं पुढची भवितव्यातली आपली पिढी एक जागृत पिढी खरोखरच घडली पाहिजे. आणि या जागृत पिढी घडत असताना कुठेतरी आपल्या सर्वसामान्य माणसांचा त्याच्यामध्ये मोलाचा हात असावा, म्हणून या ठिकाणी हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी खरोखर काढण्याचं हे उद्दिष्ट डोळ्यासमोर धरलेलं आहे. खरोखरच हे करत असताना.